जी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो येत्या 2-1 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हा पैसा जमा होणार आहे 1500 रुपये. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केली आहे. सप्टेंबर महिन्याच्या लाभाचं वितरण उद्यापासून सुरू करण्यात येईल. येत्या 2 ते 3 दिवसात पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. परंतु या सर्व लाभार्थी महिलांची 2 महिन्याच्या कालावधीत eKYC प्रक्रिया पूर्ण करणे घेणे आव्हान ठरलेलं आहे. बघा, तुमची eKYC जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सक्षमीकरणाची अखंड क्रांती आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत बघा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेत उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थी आधार संलग्न खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, महत्त्वाची माहिती असते. पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्व माता बहिणींच्या अखंड विश्वासाने ही योजना सुरू केलेली आहे, यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यांपासून बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजनेची तुमची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, तर तुम्ही इथं eKYC करू शकता. इथं बघा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्ही eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच पुढील 2 महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती आदिती तटकरे मॅडम यांनी केलेली आहे. बघा, लवकरात लवकर तुम्हाला eKYC प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता आदिती तटकरे पुढे काय म्हणाले आहेत, सर्व माता भगिनींच्या विश्वासाने ही योजना सुरू केलेली आहे. आणि आदिती तटकरे महाराष्ट्रातील सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महायुती सरकारनं जुलै 2024 पासून सुरू केलेली ही योजना आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेसाठी पात्रतेचे नियम ठरवण्यात आले आहेत. त्यानुसार ज्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील पात्र महिलेला 1500 रुपयाचा लाभ दिला जातो आणि eKYC प्रक्रिया करण्यासाठी 2 महिन्यांच्या कालावधीत देण्यात आला असून ज्या महिला eKYC प्रक्रिया करणार नाहीत त्यांचा लाभ मिळणं बंद होऊ शकतं. बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचा बघा सन्मान निधी तुम्हाला जमा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत इथं तुम्ही बघू शकता की आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत. सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. बघा, म्हणजे उद्यापासून तुमची प्रक्रिया सुरू होणार आहे. 2 ते 3 दिवस सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक असलेल्या बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. तर आदिती वरदा सुनील तटकरे, महिला व बालविकास विभाग, तर यांच्यातर्फे बघा ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यांच्या ट्विटरवर ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर ज्यांना ज्यांना आतापर्यंत सप्टेंबर महिन्याचे पैसे आले तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. आणि ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 1500-1500 रुपये तुमच्या DBT असलेल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण 1500-1500 रुपयाचे बहुतेक लाडक्या बहिणींना मेसेज आलेले आहेत. आजपासून उद्यापासून तुम्हाला हे पैसे यायला सुरुवात होणार आहेत. बहुतेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमासुद्धा झालेले आहेत. तुम्हाला पैसे जमा झाले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 1500-1500 रुपये हे तुम्हाला फायनली आता सिलेक्ट झालेले आहेत आणि लवकरच लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे तो लवकरच जमा केला जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना टेन्शन घेण्याचं कारण नाही. तर खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, जे आधार DBT असलेले खाते आहे, आधार लिंक असलेले खाते आहे, त्याच्यामध्ये हे 1500-1500 रुपये तुम्हाला DBTद्वारे खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होत आहेत. सर्वांना हे पैसे DBTद्वारे अकाउंटमध्ये जमा होत आहेत. लवकरच बघा, जो निधी आहे सर्वात मोठा निधी 410 कोटीचा जो निधी आहे, 410.30 कोटीचा निधी लाडक्या बहिणींसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. तर तुम्हाला जर काही कमेंटमध्ये बघा, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, नक्की तुम्ही मला विचारू शकता. तर सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर त्या प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.